जनतेचा बुलंद आवाज, महाराष्ट्र न्यूज. नांदगाव दहेगाव मध्ये एका तरुणाला सर्पदंश. नांदगाव, उमेश शिंदे, वय 22, राहणार दहेगाव. सविस्तर माहिती. उमेश हा स्वतःच्या घराजवळ कांद्याची चाळ जवळ ट्रॅक्टरची ट्रॉली खाली बसून जोडत होता. दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास त्याच्या पायाला सर्पदंश झाला. उमेश जोरात ओरडल्यामुळे घरातून उमेशचे वहिनी बाहेर आले आणि खाली पायाजवळ बघितलं तर रक्त पायातून वाहत होते आणि कांद्याच्या चाळीजवळ लाकूड रचलेले होते. त्या लाकडातून एक साप मध्ये जाताना दिसले. आई वडील शेतामध्ये काम करत होते. उमेशची आई वडील भाऊ सगळेच घरी आले आणि त्यांनी उमेशला नांदगाव आरोग्य रुग्णालय घेऊन गेले, पण तब्येत खूपच गंभीर झाली होती. त्यामुळे मालेगाव संकल्प हॉस्पिटल पाठवण्यात आले आणि सर्पमित्र विजय बडोदे यांना संपर्क केला. बडोदे यांनी ज्या ठिकाणी सर्पदंश झालं त्या भागात सापाचे खूप शोध घेतला, पण साप भेटलाच नाही. दुसऱ्या दिवशी कांद्याच्या चाळीजवळ चेंबर होता. चेंबरच्या आजूबाजूला खूप गॅप होता. त्या ठिकाणी साप बाहेर आलेला दिसताच लगेच सर्पमित्र विजय बडोदे यांना संपर्क केला. बडोदे लगेच पोहोचले आणि तो चेंबर तोडायला नागरिकांची मदत घेतली आणि मोठ्या शिताफीने साप बाहेर काढले आणि बघितलं तर 5.5 फूट लांबीचा कोबरा जातीचा विषारी साप होता. कोबराला व्यवस्थित बरणीत बंद केले आणि शिंदे परिवाराला भयमुक्त केल्याबद्दल शिंदे परिवाराने सर्पमित्र विजय बडोदे यांचे आभार मानले. उमेशचे प्राकृतीमध्ये हळूहळू सुधारणा झाली, आता व्यवस्थित आहे. The Maharashtra news, Nandgaon.